येळ आमोश आहे, पटकन जायचं करायचं खायचं, तिथं पूजा अर्चा करायची सोडून इथं चालतं घरामध्ये नटाफाटा.
लग
चल ए, चल की तू कशाला डोक्यावर बोज घेऊन उभारलीस?
चला की घेऊ काही
तर ते डिकी खोलली का?
फुली
जरा हे काढते काय आहे ती?
पर्स आहे की लागते तिथं पर्स, तिथं पर्स लागते ना ह्यांना.
I makeup करायला लागते की ग.
हम्म, रानामध्ये.
देईन उगा असा उरपट हाताचा धडाका राखून.
मी काय म्हणलंय का गाय तुला?
बोगी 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 बोगी
बघा ही
मीठ फिट बघा काय तिथं अजून कुठं
चला
बोगी.
बोर बोर घ्या थोडे.
ए ठीक आहे बरोबर तसे बघते चेस दुकानाचे धने
खाऊ नका ग.
तुम्ही खाऊ नका, आम्ही खातो.
काय
तुम्ही नका ना खाऊ, तुम्हाला कोण देणार भेटत.
बोगी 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 बोगी.
ए, मीठ पीठ घ्या ग उलीचं.
चला घ्या.
पाणी प्यायला घेतलं का लय मोठं?
घ्या की काय गिलास पिलास आता एवढं तर मी आणलं या.
मी बघा बरं. सगळे एक एक जण हात घालते त्याच्यात. कुणी खायचं नाही, कुणी खायचं नाही, उलट्या व्हायला तुम्हाला.
इकडे जा इकडे. तू त्या दिवशी उलटाला होतास ना तू खाऊन? हा
ते तरी काय काय खाल्लं होतं माहिती का? आता म्हणून
त्याला सांगितलेलं जमाना या.
हा, बस गाई चल ए, चल बस ए, बस बस ए ए हटखानी बस.
तरी चार पाच आयटम खाल्ले होते म्हणून ते. मला
पोराला
काय काय
मामी चांगली नको एवढी मोठी.
खाली होत का?
असू दे,
मी चढायला या वरी आदू भैया
राहू का?
हम्म, ए नीट कालवा करू नका, नीट बसायचा.
पोस्टपाड. आज आमुषा आहे, जायचं लवकर.
मी उभारणार आहे सनरूफ मध्ये अजून एक.
आईला बोलव का?
एक एक पाच दोन दोन पाहिजे होते, पाय चिंगरी तुमचे. थांब थांबा, मी दोन ठेवले. थांब, माझं एक एका एक ठोपल्या.
चल क्या यावर
पाणी अरे घेते की गिलास ही पाणी पिया बाबा कमी जास्तीला. पुन्हा अजून कुठं बसावं. राहू दे आता काय करायचं काय
हा तर बघा आता मित्रांनो, आम्ही या ठिकाणी आज फायनली आपल्या आज वेळ अमावस्या आहे आणि सगळ्यांना वेळ अमावस्याच्या खूप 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 शुभेच्छा,
खूप खूप शुभेच्छा.
कोपी कोपी शुभेच्छा, कोपटात कोपटात शुभेच्छा.
कारखान्यावाल्याला कोपटात कोपटात शुभेच्छा.
तुम्हाला आठवतंय का तिथं आमचं रान होत?
हो का मित्रांनो, हो का हे आमचं हे रान बघा, आज बघा हे रानामध्ये आमच्या पाणी आलंय.
बघा हे रान आमचं
इकडे पण बघा हे सगळं आमचं रान आहे. हो का रानामध्ये पाणी आलंय आमच्या.
कसं पाणी हाय, दोन वर्ष नाही आटायचं पाणी हाय.
हा दोन वर्ष पाणी आता तर काय आता हो का दरवर्षी आम्ही वेळ अमावस्या साजरी करतोय.
कसं जगायचं काय करायचं?
आज पण आता जरी आमचं शेत नसलं तरी समजा पाण्यामध्ये गेलं असलं तरी आता आम्हाला वेळ अमावस्या करणे भाग आहे.
पाण्याच्या कडेला आपलं पूजा अर्चा करू.
हम्म पाण्याच्या कडेला आपला पूजा अर्चा करायची.
शेताच्या ह्या निमित्तानं शेताला पूजा करून जाऊ, नारळ बिरळ वाढून काही निवद लोण नारळ.
आले आले आंटीचा बब्यानं सत्कार केलाय.
हा मी म्हणलं हम्म चला उतरा.
चला घ्या सामान, सामान काढा चला.
हा
ए हाताच्या गडी तोंडावर बोट.
पाणी लय आलंय बाबा, लय
मामाच्या
लय पाणी आले.
हो ना, लयच पाणी आलंय.
खिशात फाटकी नोट, पण आमच्या खिशात फाटकी नोट बी.
हो हो चला.
इथं एवढं आहे तेव्हा आपलं रान.
मामा मा
ए बस ते सामान घेऊन
अगं अहो तुम्ही गाडी आडवी लावा ना, मग त्याच्या आडूसा पडता ह्याच्यावर.
लावा येईल ना आधी उरक, आधी सामान त्या खाली घे, सामान ठेव तुला.
कसं सामान कुठं आणून ठेवायचं?
इकडे इकडे इथे ना घेते, ही लय लागते धूळ लागते इकडे. इकडे या, चला या इकडे इकडे या.
कशा सांगते तर धरत बी नाही तर कोणती गोष्ट. अहो धरा ना, ए वजा ह्याच्यावर.
त्याला धर ते करू.
मला किती जात नाही.
बोरा कर जायला ना ते म्हणे.
आई टाक हे.
कसं इकडे तुम्ही इकडेच बघत बसताल, तुम्हाला कळत नाही का रे?
कशाला तुम्ही आहात म्हणून तुम्ही गेले शेती येत नाही आमच्या पैसे.
अरे गेला काकाला दे त्याला पाणी पाच, पाणी पाच त्यानं खाल्ले, पाणी पाच त्याला.
इथं बस गप.
बघू द्या काय चाललंय.
तसंच महायला त्याला असं उळवळ.
पाणी आणते गिरास तिकडून जा.
बघ मग पडला का नाही तसा?
पडला नाही, उड्या मारायला.
माशी
गजा ह्याच्यात पाणी पाजायचं देवाला.
तुम्ही जा की जा.
अय ते जानूचा व्हिडिओ असाच होता ना, ते पाया पडते तर पडती
जा.
नाना माचीस द्या ना.
आहे का नाही? ह्याच टायमाचा आहे तो
हं.
रामाच्या रानातला आहे तो व्हिडिओ.
अरे बाबा ए ए
पाणी घ्या ना गिलासात.
आई हे काय मांडलंय तुम्ही? राहू दे ते.
मी ठेवलं त्याच्यावर करा म्हणून.
कुठं कुठं जावं किती पाहिजे ते पाणी
त्याला ते सोड, त्याला सोड, सोड त्याला दे की त्याच्यापाशी.
दे दे पाणी तिकडे फेकून पाणी तर पाणी. ओगी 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 ओगी.
जवळ जवळ ठेवा. हो
हो या हो, दगडाला पुजते दगडाला.
पाचच ठेवलेस की सव्वा
दोन तीन चार पाच सहा.
पाच आहे.
चला झाले ना कोपी वगैरे सगळं.
हा झाले.
कुठं
घ्या
आई तुम्ही कुठं
लावायला
पाटा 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 पाटा
लावायला हो?
काही
आई वरीच धरलंय.
पाटा पाटा मग उरकून पूजा जानू
हा
हा
उरका घ्या पूजा मांडून.
बया कोप कोप बांधले नाही, काय नाही, काहीच नाही.
आता आला या. मला काय माहिती.
कुठल्या गोष्टी काढून ठेवले बाजूला त्या कॅरी
आणि कोप नाही तर काय केलं हे?
हा आम्ही बांधली आम्ही.
काय
लय कष्ट घेतले तो घर बांधल्यावानी,
आणि हळद कुंकू लावते.
कष्ट घ्यावंच लागतंय.
आता हे आणली.
काय आणलीस?
दगड आणि इटा आणल्यात.
सांगा
हे काय बांधलेलं आहे?
हं तेल आहे. हा काय निवद ही मांडा की हळद कुंकू ही लावायची.
आई आई
हं
कर कर ते कुठं पेच पेच घे व्यवस्थित.
निवद आलं.
थोबाड दिसते करू तुझ्या नाही.
चार पाच आहे.
तिथं कशाला मांडायलीस मग ही? इकडं राहू दे की एक म्हातारी.
अहो सहा निवद केलेत ना तुम्ही, पाच निवद तर ठेवावं लागते ना, आणि सहावा निवद
हा हाय का तिथं? हा हा आवला आवला ठेवा
उरका उरका घ्या पूजा आवरून
एक दोन
ते.
पाटा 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 पाटा.
हे भात आण ग त्या कुकर मधला. उठ भात आण.
लावलं की ठेवलं की.
झोप हाड गाई
आई बघ लावलं तेव्हा
तर बघा मित्रांनो, अशा पद्धतीने आता आमची या ठिकाणी आमच्या वेळ अमावस्याची
हो का
दिदे
आमच्या रानामच्या साईडला येऊन आता आमची पूजा चालू आहे. इकडं तिकडं जानू आहे, इकडं माझी बायको, इकडं आई आहे आणि तिकडं छकुली, तिकडं बोरं खाय लागली. काय करा लागली?
बोर
बोरं खाय लागली.
कोकराला कोकराला
तिकडं आमचा बघा ज्युनियर संघा कसा भांडणं करायला लागला, आरडा ओरडा करायला लागला त्याला जरा.
हे आण माय भात उरसा काढून पळीत.
ते कसे बसले दोघं वाघ? अगं मोय मोय काय उगं त्यांना मजा वाटायली बसून तिथं.
हम्म हे
ए कालवा ए सोड त्याला.
आई
वहिनी मम्मीचे कपडे आणलेत,
ती
आणले
त्याचे फोटो काढायचे तो फोटो काढायचे त्याचे
चाललाय रे, ती आवरायलाय म्हणून ती लागलाय आरडायला. तू त्याला आरड सोड म्हणून.
की मग आणले चांगली कपडे
त्या धरल्यावर लय गप बसतोय माहिती माहित नाही.
त्याचे फोटो काढायचे.
आई इथं ठेवू का इथं साईडला?
हम्म पलीकडे ठेव तिकडं त्याच्यापाशी नको.
नऊ दिवस.
हा नका मंडळीनं पाण्यात का नाही सगळं आमचं रान गेल्याबद्दल माझा जीव का नाही असा आंबट झाला, पण तरी चला काळ्याच्या जीवावर जगता म्हणून आपलं कशी तरी भोळी भाबडी मी यंदा आज पूजा करायले. एवढा काही यंदा मला काही मूड नाही असं झालंय, पण नाही तसं बी नाही काही. पण
त्याला ऊस दिसायला का बसा वडीन त्यो.
त्याचं का निसर्गाचं असते, तळं भरलं पाण्यात गेलं.
काय आहे तर हां पाण्यात गेलं म्हणून जरा जीव थोडा नाराज झाला, पण तरी काही एवढं नाही.
त्याला आता पुढच्या वर्षी होते रिकाम अजून पुढच्या वर्षी काय एवढं हरभरा भेटायचं ते हरभरा भेटणार नाही.
चला असू द्या, भेटलं नाही जाऊ द्या आता. काय जी नशिबात असेल ती होत असतं या.
नशिबानं आपल्याला मग भेटला की त्याच्यातच चांगलं मानायचं.
भेटला नशिबानं मुग भेटला ना, चांगलं झालं तेवढं.
बाजरी गेली ना.
बाजरी गेली, बाकी गेलं सगळं धान्य, वटणा फिटणा.
घ्या पूजा पूजा.
दूध त्याच्यात ठेवलं सगळं चाललं.
कशात सांडलं ग बाई?
काय सांडलं?
टोपल्यात ठेवलं.
सांडलं का ताब्या?
किती भारी वाटायला त्यांना सांगायला.
ते दूध हे करावं लागत होतं ग, उतो.
तर इतकंच राहिलंय.
बरं आण इकडं.
पाणी टाकू थोडं.
दूध काय आणलं होतं?
अरे इथं असं उतू घालावं लागतंय दूध. अगं माय खडा टाकतोय मध्ये.
तुला नेमकं करायचं काय ते तरी सांग की मला.
अरे मला खिराणे आंबील तिथं द्यायचंय.
तुला सांग की
पूजाला आणा की, पूजाला द्या.
अय चप्पल कोणाच नाही आता मग.
काय ह्याला लय ताकद लावायची बाबो. का आंबीलाचा वास तर यायला लागला इथपर्यंत, घाप दिशाने भप करा आला बघ आंबीलचा.
कशाचा?
घेऊन वाटून दे पूजाला.
तिखट.
कायचा आंबील?
तर कशाचा बी वासच यायलेला
जानू
पळी नाही का आणली पळी?
असतोय चांगला चांगला. आव आव माय माय
पळी कसं विसरला तुम्ही आता? कशाने घ्यायचं ही पळी?
काय
पळी
हा धरा हे.
भाऊ घ्या एखाद्या फुलपात्रानं वाटीनं.
हा बघ पाणी.
होय, कशाच बनते ते?
बस झाले.
काय माहिती मला.
तुळशी का असते एवढी असते का जानू?
उलीची घे की द्या नो.
उलीशी घे जानू, उलीशी सगळं एका घे जानू.
कसं का करायला लावली करण ती वय आणली वर माय.
वाटे नको हे करू, सगळं एका ह्याच्यात घे.
इडलीची चटणीच दिसायली.
हा
इसको बोलते हैं आलिंब. इसको क्या बोलते हैं?
किती टाकले
आंबील, आलिंब.
आलिम इमली इमली बोलते.
I
हे इकडे गेला
आलिम आणि
वड्या बिड्या सगळं.
लाव.
मीठा आंबील मीठा
दिलं का का सगळं झालं का?
हा दिले.
आंबील मीठा बबलू मीठा बबलू मी भावड्या तुला.
तो तुझ्या लय पूजा करायला वा थाटा माटा. घ्या वरण
कशात घ्यायचं आता?
आई हे टोपल्यातलं कसं करायचं कर बाई तुला मी कुठे चालाय?
दादा इकडे टाका ह्याच्यात, आहे ह्याच्यात टाका.
दे आता टाकून, काय करायचं
ए पोरा दीदी खाली दे
देऊन ह्याला काय करा, धुवून आण जा. जायचं खाल खा धुवून आण, खसखस पळ.
जा.
मामी पोर बघ काय झालंय ग?
लय पलीकडे जातील. हा
काय करा बाबा ज्युनियर संघाला,
अरे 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 काय भूतखाना हाईत का लेकरू हाईत?
जानू हे बीत नाही का आणलं मी ते काढलेलं?
हा
त्याला काही देणं घेणं तुम्ही काही म्हणा.
काळी आहे माय बहीण
नारळ
नमस्कार करा
आहे.
नारळ
काय असेल ते आमचं चुकलं
ते काय नमस्कार. माझं लग्न झालं की
ए
हुकलं
लगेच एक दहा झाला आता बकरं करतो म्हणा.
पोरायला नारळ फोडा की रे.
केली आपली भोळी भाबडी आपली रानाची पूजा. पाण्यात बी गेलं तरी जाऊ द्या, पाणी बी पाहिजे
थांबा की बोलू द्यायला.
नारळ आणले आणते.
<coughs>
पाणी
जरा दोन वर्ष हे काय
आपल्या.
आहे तर सगळं आहे, जाऊ दे आता पुढच्या
होणार नाही.
पाणी आहे तर दुनिया हाय.
वर्षी होईल.
नारळ आणलंय, नारळ कसं नाही आणलं?
ए नारळ वाढवा की रे नारळ.
पाणी आहे तर जीवन आहे.
थांब मी वाढीतोय.
पोरायला
फोडा फोडा,
सोडलंय थोडे त्याला.
आई पाया पडू दे.
सोला सोला.
इकडं
स्वरा इकडे घ्या, मी सोडतो तुम्हाला. काय सोला
हा कायच
बाई
पाय पडाय, पाया पड,
करावं की बाबा.
तर कायच करावं की बाबा.
पाया पड माई.
ज्युनियर सगळं पाया पडतंय बघा.
इकडे पाय.
अय पुढं पुढं तोंडावर
पाया पडा पाया पडा दे बाप्पा.
आई बघ आधी जसं
आणि तेव्हा
नकुशीच्या डोक्यावर पाठीवर मुंडकं टेकवतोय.
पाया पडा त्याला लावे इबीत लावायचं तीन पटे लाव, चांगला असतंय लावलेलं.
नाही जमणार अंकल तुला.
तुला जमल?
आशीर्वाद असं जमजम राहा, लेकर बाळ होऊ द्या,
अगं बाई गं.
कसं लावायचं?
शंभर
जया जोड्यानं राज करा, म्हातार व्हा.
शंभर लेकर उद्या.
थांबा जानू नवस करायला काहीतरी मोठा.
ए बाबा कशाला नवस करायली, काय करायचंय
खाले का?
नवस नाही
चकोरे करणार आहे की लग्न झालं की बकरा कापणार आहे म्हणून.
मोयो, काही म्हणू नका हो.
काय म्हण?
नाही बाबा, मी एवढाच नवस करते जत्राला लवकर घेऊन येऊ इकडं म्हणून.
पाय पडू दे मला.
आशीर्वाद आशीर्वाद, चांगलं राहा, चांगलं
दीदी जत्रा नव्हती आहे का ना?
हा, जोडीने यायचंय.
हो रेशमा दीदी होती की.
करा, चांगलं भरभराटून येऊ द्या,
आई पाय पडू दे.
रेशमा दीदी ना आम्ही त्या ब्रेक डान्स मध्ये होलो, रेशमा दीदी रडायला लागली.
मोठं व्हा. आशीर्वाद आशीर्वाद.
नारळ सु- खाली
ग खराब व्हायले ग.
मला जेवायचं. अरे मला जेवायचं.
हॅलो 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 खाली इथं बसायचं जेवायला पटापट.
अरे खाली बसा की मग माकडावर मध्येच काय
इथं कुठे लक्ष आहे? तिकडे बसते.
काय काय आणलं जेवायला बघू द्या.
अं, एका एका ताटात बसा, एका एका ताटात
जेवायला आज मस्त आहे बाबा. आज वेळ अमावस्याचं भरपूर काही जेवायला केलेलं आहे. आता हे तुम्हाला सविस्तर आई सांगेल, वेळ वेळ अमावस्या जानू सांगेल.
मला
हा
हा इथे इकडे पटापट
दोघी जणी एका एका ताटामध्ये बसा.
माग होय ना,
दोघ जण एका एका ताटामध्ये बसा.
अय वरडू नका बरं तेवढा.
होय ना माग.
अय वरडे नका बरं तेवढं.
अंकलिया अंकलिया
हा ही भाषा त्यांच्याकडचीच आहे ना माजलगावची. होय ना, होय ना माग.
धरा की धरा हातातलं माझ्या.
मोर ये मोर.
अंकलिया, मी इथं बसून सांगते, इथे सगळे पदार्थ आहेत.
ऐका
सांग सांग तर मी वडी खाते.
कसं व्हायलंय?
हम्म
मी बी तिकडचाच आहे.
या हलबानी बघा आमचा ज्युनियर संघाचा काय काय कुठं कुठं पळायला लागलाय, त्याला काय काय खायचे काय काय घ्यायचे त्याचे त्याला एकट्याला माहित नाही.
चला घ्या गडे.
हो, नारळ खातोय, हे खातोय, ते खातोय. तर जाऊ दे आता. हो का ह्या ठिकाणी आमची आता सगळी पूजा बिजा झाली. आता आम्ही या ठिकाणी आता जेवायला बसलो आणि वेळ अमावस्येचं तुम्हाला परत एकदा खरंच खूप खूप आणि कोटी कोटी शुभेच्छा.
बसा इथं बाजूला.
तुमची पण वेळ
हा
दोघ जण दादा हातात तुमच्या ताटात घ्या.
अमावस्या झाली का नाही आम्हाला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि आज बघा
नाही
तुम्हाला
आम्ही एवढं छान सगळं जेवण
मामी
तुम्ही हे एका ताटात जेवा.
घरी बनवलेलं आहे वेळ अमावस्येचं.
नाही जेवलं घरी.
हा
आणि काय काय बनवलंय काय काय नाही आता हे तुम्हाला जानू स्वतः सांगेल.
मामी मामी पूजा मी म्हणलं तर बेसनाच्या वड्या म्हणजे की ह्या बघा बेसनाच्या वड्या
हा
काय आंबील
असतात, इतक्या भारी लागतात खायला ना.
म्हणजे की हा
मला नग काय
म्हणजे की त्याच्यात हिरवी मिरची, ल कोथिंबीर, लसूण, जिरे
म्हणजे की हा
हा म्हणजे की
टाकून
मला फक्त खीर दी.
सगळं सोडून गाडीमध्ये बसून बर का, येडेवण
काय
हा बरं घे, म्हणजे की घे.
करू नका.
हा म्हणजे की हा पुढचं घे.
पुन्हा वरण आहे तुरी तुरीच्या तुरीच्या डाळीचं नाही, बाव आहे बाव मध्ये.
दाखवायलाच का कॅमेरा? हा हा प्या ना बाऊ
तुरीच्या डाळीचं वरण आहे, पुन्हा मसाला भात आहे,
दे इकडं आंबील देते.
जिरा राईस ग.
जिरा मसाला भात, जिरा राईस आहे, चपाती आहेत,
पुन्हा आंबील आहे,
चपात्या, आंबील आणि
पुन्हा
भात आहे, चपाती आहे. खा.
तांदळाची खीर एक आहे बघा. तांदळाची खीर तर इतकी भारी लागते.
आता सामान टाकल्यावर भारी लागणारच.
आयला कशी असते आम्हाला माहितच नाही.
ए छकोले, ए छकोले, चपाती दे.
आंबील. आंबील कुठे? मला आंबील द्या आधी. आंबील ए मला इंबील दी, इंबील.
भात दे मला.
हा आपली भाषा सांगा एकदा,
हे असं का त्याला हे नाही का गिलास बिलास प्यायला?
हा
आपली नवीन भाषा सांगा ह्यांना
काहीच नाही आणलं बघा ना.
ते काय ते तिथं गिलास कोणी केला पालता तेलाचा जाण धुवून बावडे पण.
सर. बघा एकदा. अय, माझाच पाय लागलाय काय किंवा
हम्म तुलाच पाणी जोरात.
<laughs> मी कॅमेरा.
हो का चपात्या चपात्या धरा.
हम्म.
हा भात दे.
ए देर तुला खीर देते ते.
हम्म, भाऊ भाऊ
आंटी आंटी खिरदी
ए दाखव इकडे, तुला खीर देते. आ बाबा
मला ह्याच्यामध्ये वाढ पानावर
होय.
ना त्या वाटीमध्ये खीर मध्ये काय काय असतं का?
वाढ की पानावर मला
काजू.
मला पान. हम्म, माम्या हा हा एकच खाऊ घाल मला.
फोगी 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 फोगी.
हा एक एक हा हा इकडे बघ, हा बुडवा मध्ये, हा बुडवा आत आत आधी आतमध्ये घे.
घेतला आतमध्ये.
हम्म, आतमध्ये घ्या. हा शाबास. हा मला एक, हा मला मला आता हा मला एक, हा मला एक, हा. हा मम्या हा हा
पुरी लय हसते.
आपल्या बाबाला चार मामा, बाबाला चार.
हा एक घास चारा मला.
चारा चारा बापाला चारा.
हा एक घास चार बाबा. हा हा चारा. हा भाऊ हा एक, हा एक घास चारा.
भाऊ
हा घ्या. हा हा घ्या.
घालेल खिरीत हात गच्च म्हणे.
हा घ्या इकडं.
हो भाई,
बघा कसा आहे कृष्ण,
कृष्णच आहे का नाही दुसरा?
आहे का नाही?
चपाती भाजी चारा ना.
हा चार एक घास. हा इकडे, हा इकडे एक मला एक माम्या. हा मला.
ती बघत कसा ते.
मम्मी
खाऊ द्या किंवा खायला त्याला भूक लागली.
हं.
कधीच्या काळात लेकरू हाताने खायलंय <laughs> मनाने ते बी.
हो त्याला चारले तर दोन घास
बाबा बाबा इकडं लयची व्यवस्था चालू आहे, लयची व्यवस्था चालू आहे.
हं.
कमर गाय केसी कमर गाई.
हं, आता
लेकराला खाऊ दे र. कसं आहे माजलेलं लेकरू आपलं.
खीर घ्यायला हिरम जातो वाट्या.
हा.
प्रत्येकाला एक एक वाटी राहू द्या.
हम्म हम्म.
त्यानंच घ्यायचं, फुलपात्रानंच घ्यायचं आता.
हा आता हो काही खिरीचा एक घास आणि
द्या ना मामी. ही द्या
काय देऊ
आंबिलीचा एक चटका चटकन ते हे दे की मला थोडं
भात.
काय देऊ
काय
वड्या
प्लेट नाही का तिथं?
वड्या दे की मग. हम्म बेसन वड्या.
काही प्लेट आहे.
काय खायचं मला सांगा भातासोबत.
पोळलं.
अगं आई तर चांगली वरायला लागली. कुठे माझ्या जागेवर सरक लय बसली तू आपली माझी जागा धरून हातरून मी टाकलं आई तर सांडलो पाणी हे तर आईला हिला तर काही दमच नाही पाणी सांडायला. ही सा
अरे मला पाणीच घेता येत नाही त्याला.
द्या की मग तिला काढून,
कालवा करून आईला तर उठली तर मरूच तर मारील आया.
तिला काढून द्या ना पाणी.
ए तू उठ माझ्या जागेवर चल तू गाडी धु लेकराला घेऊन कुठे तिकडे उठ कुठे तिकडे उठ मला झोप होते मला झोप यायला लागली मरणाची.
नाही उठत आता, आता खाल्लेली सुचवून देत.
उठ पलीकडे. अगं माय गे उसाची दे इकडे माझी माझी
लेकरू आहे की इथं? अहो लेकरू आहे ना इथं, जरा सरका तिकडं.
ये बरं इकडे तुला एक काम.